मंडळी, आपल्या फळबागेमध्ये खूप जास्त तण पावसामुळे झालेलं आहे, कारण पावसाची संततधार आता चालू होती आणि आताही आभाळ भरून आलेलं आहे, ढग दाटून आलेलं आहे. आपण सध्या शेतामधील जे तण व्यवस्थापन आहे ते करायला सुरुवात केलेली आहे. हे बघू शकता, झाडांच्या आजूबाजूला जे तण होतं ते आपण काढून घेतलेलं आहे आणि झाडे मोकळी केलेली आहेत. हे बघू शकता. येणाऱ्या काही दिवसांमध्ये जे राहिलेले तण आहे ते देखील आपण पूर्णपणे काढून घेणार आहोत आणि पूर्ण तण काढून घेतल्यानंतर यावरती बुरशीनाशकाची फवारणी घेणार आहोत. खजूर बागेबरोबरच आपण आंबा बाग देखील केलेली आहे आणि आंबा बागेमध्ये देखील आपल्या झाडांवरती जी शेंडे पोखरणारी अळी आहे तिचा प्रादुर्भाव झालेला आहे, कारण पावसामध्ये अनेक प्रकारचे प्रॉब्लेम्स हे पिकावरती येत असतात, त्याबरोबर आळ्या देखील होत असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या बागेमध्ये थोडंसं तण अधिक वाढल्या कारणाने त्यावरती आळ्या देखील झालेल्या आहेत. त्यामुळं आपण हे जे तण आहे ते तण काढून घ्यायला सुरुवात केलेली आहे. तण काढून झाल्यानंतर आपण याला बुरशीनाशक वगैरे टाकणार आहोत आणि हुमणी अळीचा प्रादुर्भाव देखील आपल्या शेतामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. त्यासाठी हुमणी अळी कंट्रोल करण्यासाठी देखील आपण व्यवस्था करणार आहोत. आपण ही 8 जूनची लागवड आहे, बघू शकता खूप छान अशी झाडांची ग्रोथ आहे आणि झाडांना जी आहे खजुराच्या झाडांना नवीन पालवी फुटायला आता सुरुवात झालेली आहे.